पोळ्या बनवासाठी तुम्ही तिघीच जणी आ का इथं? हो ना काकू. का हा काही नाही शांत, पनीरची भाजी बनवशील म्हणत होते मी तुला. काकू वहिनीला सांगा पनीरची भाजी बनवायसाठी. तुम्हीच तर सांगत होते एक वेळ माझी वहिनी मस्त भाजी बनवते म्हणून. हो बनवते वगैरे, पण आता एवढ्या लोकांच्या नाही बनवत ना. हा, काही नाही होत ना, बेबी बाई आहेत, सांगतील त्या किती का लागते म्हणून. हं? बनवू द्या त्यांनाच, बनवू द्या. आता आम्ही त्यांच्या हातची भाजी खाऊ. आम्ही ह्या पोळ्या बनवतो. हो बनवा बाबा, पोळी बनवायला तिघे जणी पाहिजेतच ना, एक लाटायला, एक सेकायला आणि एक लाटी करून द्यायला. तिघी जणी लागतातच. पोळ्या चारक पाहिल्याच्या आहेत ना. तेच तर काकू, यांना वेळच लागेल. तिकडे भात वगैरे ठेवला असतील ना. आणि काकू चिकन आहे म्हणत होते ना, मग चिकन कोण बनवून राहिले तर? हम्म, ते बनवतील मदत माने चिकन. आता मसाला पिसत आहे कावेरी, मसाला पिसून झाला की बनवतील. अजून भजेही बनवायचे आहेत ना, जे नाही खात त्यांच्यासाठी भजे, पनीरची भाजी आणि जलेबी सांगितली आणायला. का काकू कशाला जलेबी सांगितले तर माहित नाही. आता लग्नामध्ये बालुशाही वगैरे झाली हं? आता का जलेबी आणायची आवश्यकता होती का काकू? तिथे रिसेप्शन मध्ये पण गुलाबजामुन होते, झाला ना. हा नाही नाही शांता, बरं नाही वाटत. ताटामध्ये काहीतरी गोड वस्तू पाहिजे ना. शांता विहीनबाई नाही आल्या ना? गेल्या तर नाही गावी? <laughs> नाही नाही काकू नाही गेल्या, जाणार होत्या ते भाऊ तर म्हणत होते आताच जातो म्हणून, जेवण बिवण काही करत नाही म्हणत होते. मी ना गुलाबजामुन बनवीन म्हटली ना, भजे बनवीन म्हटली, त्यांच्या पाहुणचार नाही का. आता दोन दिवस त्या बाई आता बाई इकडेच जेवण केलं त्यांनी, मी केव्हा पाहुणचार केली असती. तर माझा विचार होता आज करून टाकावा, तर नाहीच म्हणत होते ते भाऊ, जातो म्हणत होते. तुम्ही आले म्हणून तुमचा मान ठेवला त्यांनी आणि थांबले ते. नाही तसे राधाकडले जावई ना चांगले आहेत, नाही तर कोणी कोणी कोणाचा मान नाही ठेवत बा. अ काकू आमच्या घरची साडी घालाल, कोणाला द्यायला वगैरे नको? नाही ना बाबा, मी कोणाच्याच घरच्या साड्या कोणालाच नाही देत, मीच स्वतः घालीन. मला घरी घालायला साड्या लागतात ना. हो तेच म्हणते बाबा, नाही तर द्याल कोणाला पण. नाही नाही एवढ्या मानाने आणले ना कशाला कोणाला देईन. हम्म काही सांगता नाही येत बाबा, एवढ्या मोठ्या साड्यांचा का करू म्हणाल आणि कोणाला पण देऊ शकता. नाही हो ललिता, तसं काही नाही. तुझ्या घरची साडी चांगली आहे ना म्हणून घालीन. आता ज्यांच्या घरची नाही राहील साडी चांगली त्यांच्या घरची नाही घालीन बाबा, काही म्हणत मग. मला ना शांताच्याही घरची साडी आवडली. काकू आवडली म्हणता ना, मग घातल्या काऊन नाही? आ हे पहिलीचीच आधीचीच साडी घालून राहिले तुम्ही. मी म्हणीन म्हणत होती मगाशीच तुम्हाला की काकू एवढ्या तर लग्नामध्ये तुम्हाला साड्या झाल्या तर तिथले काढा ना, हे आधीचीच कशाला घालता? नाही हो शांता बघ, हां आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, गरमी होते, नवीन साड्या घातला का. मलाच तर बाबा दोन तीन दिवस असा वाटत होता नवीन साड्यामध्ये काही सांगू नको शांता, असा अंग ना कचकच कचकच खाजवत होता माझा. हो काकू तो तर आहे म्हणा, म्हणून नाही घातली जाणूनच. आणि कसं कामं बिमं करा तर मग खराब होतात ना नवीन साड्या. हेही साडी काही जास्त जुनी आहे का, मी घरी जास्त घालतही नाही, कधी कधी घालते, नवीनच आहे माझी साडी. हां जेवण गिवण झाल्यावर मग घालाल हा काकू? हो घालीन घालीन. अहो का करते शांता, जेवण न करूच नाही वाटत ना काही नाही, असं वाटते का चुपचाप झोपून जावा, एवढी झोप लागत आहे. हो हो काकू बरोबर आहे, तीन चार दिवसाचा उंदा झाला ना तुम्हाला. वाटते लग्न झाल्यानंतर आपल्या घरचा कोणताही कार्यक्रम झाल्यानंतर हां दोन तीन दिवस तसं झोप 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 झोपच वाटते डोळ्यावर. काकू हा काकू काकू हो हो आली आली, येते येते, थांब. हा, बनवा तुम्ही पोळ्या बनवा. कशाला मारून राहिली आवाज तर जाऊन बघते मी. हो हो जा काकू जा, आम्ही बनवतो पोळ्या. रजनी झाल्या का पोळ्या शेकून? बनवून का आता पोळ्या? नाही नाही ललिता ताई थांबा थोडा वेळ, लाटा नको, चार पाच आहेत ना अजून शेकायचे. मार एका वेळेस बनवून टाकले बाबा. आता तू शेकतो म्हणली तर म्हणून मग म्हणलं बनवतो आम्ही. हो तर चूल पेटली नव्हती ना, वेळ लागली चूल पेटायला. रजनी दुर्गाला आवाज नाही दिली का? आली नाही ना काऊन तर दुर्गा? गेली होती मी दुर्गाताईच्या घरी बोलवायला, तर त्या झोपल्या होत्या, तब्येत नाही आहे त्यांची बरी. का झालं रजनी दुर्गाला ताप वगैरे येते का का बाबा? रात्री तर रिसेप्शन मध्ये होती तरी. नाही नाही ताप नाही आहे, डोका डोका उठला म्हणते. मी मग अजून झेंडू बाम वगैरे लावून दिली. ते बाम लावल्यानं डोका उतरते का नुसता? हं? काही गोळी बिळी खाल्लं का नाही तर? खाल्लं म्हणत होते, आता कमी होईल म्हणे डोका तर येईल म्हणत. हो का? बोंबलली असेल आपल्या नवऱ्याच्या मागे म्हणून तिचा डोका उठला. नाही हो ललिता, तसा काही नाही राहत. नाही नाही ताई, तिची सवयच आहे ना बोंबलाची, मार बोंबलते. हिरालाल भाऊ आमच्या इथल्यासारखे राहिले असते का नाही तर माहित नाही अजून कसा केला असतं ते. ते हिरालाल भाऊ पेतात पण चुप राहतात ना आमच्या घरी हं? पेतात तर बाबा, याची त्याची धुवून ठेवतात सगळे. तसं नाही राहत ललिता, तू पण म्हणते ना, हं? तू नाही बोलत का बाबूराव भाऊला? सगळेच जण बोलतात. आता मी नाही म्हणत का सोनूच्या बाबाला? गलती झाली तर सगळेच बोलतात. झाली बाबा आता एकच पोळी आहे शेकायची, लाटा लवकर आता. हो हो ललिता लाट्या कर, मी लाटतो मग पोळी. हो हो ताई. हो बाबा तो आटा पण झाकून नाही ठेवला, मग पोपडी आली असेल, अजून त्याला चुरावं लागेल. हो ना, गोष्टा गोष्टामध्ये पहा झाकूनच नाही ठेवला.
हां हां हो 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 ठीक आहे ठीक आहे, ठेवतो ठेवतो, नंतर करतो फोन नंतर.
हा हा नारायण बापूजी बोला ना बापा, बोला ना, लक्ष्मी सोबत बोला. कशाला फोन ठेवलाय आम्हाला बघू ना. आता कोणी काही बोलत नाही तुम्हाला. हो आता किती काही वेळ तुम्ही बोलू शकता का माहित नाही बापूजी.
नाही नाही वहिनी, मी लक्ष्मीसोबत नाही बोलत होतो.
राहू दे राहू दे, किती खोटं बोलून राहिले तुम्ही. हा लक्ष्मी सोबत नाही बोलत होतो म्हणून आता कोणी काही नाही म्हणत. बोला बोला, झालं आता लग्न तुमच्या.
अरे बाबा वहिनी नाही, खरंच नाही बोलत होतो मी लक्ष्मीसोबत.
बघा सूर्यकांत ताई नारायण बापूजी का म्हणून राहिले, नाही बोलत होतो म्हणतात लक्ष्मी सोबत. का बाबा वहिनी तुम्ही पण लाजवता नारायण बापूजींना. बोला जी बोला.
का सूर्यकांता वहिनी, आता कोणता वहिनी लागल्या होत्या मागे, आता तुम्ही लागल्या माझ्या मागे, जाऊ दे इथून मला.
<laughs> चाललीच गेले बापा इथं. पण वहिनी मला नाही वाटत लक्ष्मी सोबत बोलत होते म्हणून. हो सूर्यकांत ताई नाही बोलत होते लक्ष्मी सोबत, मलाही माहित आहे. मजाक घेतली नाही का थोडी? का झाला कोणता, कोणाची मजाक घेत होती? काही नाही काकू, कोणाची मजाक वगैरे घेत नव्हती, अशाच आमच्या गोष्टी. काकू स्वयंपाक कोणाकडे सुरू आहे, मागे आहे का? हो मागेच आहे, मागे नाही तर कुठं राहील. आल्या का सगळे जणी? हो बापा तीन चार जणी आल्या आहेत आता. मला तर वाटलं सूर्यकांत येते का नाही बा. काहून काकू काहून असं वाटलं? कपडे राहतात की नाही तुझे शिवायचे म्हणून. हम्म आता तुमच्या घरचेच तर होते जास्त कपडे शिवायचे म्हणून जमला नाही लग्नामध्ये बरोबर यायला, आता नाही आहेत तेवढे. आणि कोणता खूप वेळ केली ना तू तर यायसाठी.
हा काकू पिंकी गेली की नाही म्हणून उशीर झाला. थोडासा टिफिन वगैरे बनवून दिली तिला. बापा नको जाशील म्हटली ना मी पिंकीला, थांब म्हटली, जेवण गिवण करशील मग चार एक वाजेकडे जाशील म्हणत होती. नाही काकू कालची पण तिची कॉलेज गेली आणि आजची आता कॉलेज मिळायला पाहिजे म्हणत होती, म्हणून घाईनं गेली. हो तो पण आहे, पोरींचा नुकसान नाही झाला पाहिजे शिक्षणाचा. आली असती काकू मी लवकर, पहिले पिंकी म्हणते नको बनवू मम्मी म्हणते टिफिन, रूममेट आहे म्हणते, मी तिला सांगून देतो म्हणते. मग फोन केला ना तिनं आपल्या रूममेटला, तर ते गावी गेली खरं काल. तर मी म्हटली बाई थांब आता दहा मिनिट म्हटली, पटकन बनवून दिली, दोन तीन चार पोळ्या टाकून दिली आणि टमाटरची चटणी बनवून दिली, म्हणून उशीर झाला काकू, नाही तर आली असती आधी. शांतताई आली का? हो हो आली ना, शांता ललिता आणि रजनी ह्या पोळ्या बनवून राहिल्या. आता तुम्ही दोघींना एक काम आहे, भज्याच्या भिजवा तुम्ही आणि भजे बनवा दोघी जणी. हो का, तर ठीक आहे ना, भजे बनवतो आम्ही, कोणताही काम करण्याच आहे. भाजी वगैरे झाली का बनवून काकू? नाही नाही सुरू आहे भाजी बनवून, नाही पोळ्याही सुरू आहेत, आता तुम्ही भजे बनवून टाका. भाजी झाली की जे चिकन नाही खात त्यांना आधी जेवण देऊन देऊ. हो हो काकू बरोबर आहे. द्या मग काकू मिरच्या सांबार सुंबार कापायसाठी. कापकूप झालाय मोठी ना आमच्या इथल्या, कापकूप करून ठेवला आयता आयता, बस भिजवायचाच आहे आणि बनवायचेच आहे. हो का गंगू मावशीनं आयता कापकूप करून ठेवला का? हो बसल्या बसल्या कोणते कामं करते. हा काकू मग कधी जातात लक्ष्मीला आणायला? आता पाहू बाबा, आता उद्या वगैरे बघावं लागेल. काकू राहू द्या ना दोन चार दिवस, हं? दोन चार दिवसाच्या नंतर घेऊन या. हो पण इथं सत्यनारायणची पूजाही करायची आहे ना, तर उद्या आणायला जायचा म्हटली आणि परवा वगैरे सत्यनारायणजीची कथा ठेवून द्यायचा म्हणत होती. आता माझा विचार आहे बेबीबाई आहेत आणि भाऊ वहिनी वगैरे आहेत, तर सत्यनारायणची पूजा करून टाकू म्हणत होते. हो जमते ना काकू जमते, काही नाही होत, चार उद्या घ्यायला तरी. काकू तेल संपला ना इथला केटलीतला? हो आणते आणते. हॅलो मम्मी का करत आहे? काही नाही बाई माधुरी, आता आंघोळ केली, आंघोळ केली ना इथं बसली तर तुझा फोन आला. झाला का माधुरी जेवण वगैरे झाला? नाही मम्मी व्हायचं आहे. मम्मी यांचा फोन लागून नाही राहिला, फोन लावत आहे तर कवरेज क्षेत्राच्या बाहेर सांगत आहे. कोणाचा, जावयांचा का? हो मम्मी. बाई ते तर सकाळीच निघाले ना, नाश्ता केला चहा प्याला आणि निघाले, सकाळच्याच गाडीनं आले ना. फोन नाही केला का तुला? फोन लावतो म्हणत होते ना. मम्मी फोन आला होता पण फोन ना चार्जिंगवर होता बेडरूम मध्ये, मी तिकडे किचन मध्ये होते, त्याच्यामुळे मला काही आवाजच नाही आला. मग एखाद्या तासाच्या नंतर मी बघितली तर लावली तर लागतच नाही आहे. अरे तर कव्हरेज वगैरे नसेल ना ट्रेन मध्ये. हो मम्मी बरोबर आहे, कुठं कुठं जंगल बिंगल पडते ना तिथं कव्हरेज नाही राहत. थांबा म्हटले बाबा जावयांना, सायंकाळच्या ट्रेनने जाल म्हटले तर नाही म्हणाले, ते गेले ना. मग मंजुळा काकू आल्या होत्या. कशासाठी का मम्मी? अरे ते लग्न संपल्यानंतर मांडोझाडणीचं जेवण राहते ना, तर सांगायला आले होते जेवण करायला याल म्हणून. मम्मी यांनाच सांगायला आले होते काकू की तुम्हाला पण सांगितलं? नाही ना आम्हालाही सांगितलं ना. गेली नाही ना मग? आतापर्यंत घरचे कामच झाले बेटा, आता आंघोळ बिंघोळ केली आणि जाईन आता. बाई माधुरी सातवा महिना कधी लागते बेटा? वेळ आहे ना मम्मी, पंधरा दिवस वेळ आहे. हो का, पंधरा दिवस वेळ आहे का? का हो मम्मी? काही नाही, ते डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करावा लागेल ना मग, सातवा महिना लागला की करतात. कशी आहे तब्येत वगैरे? तब्येत वगैरे ठीक आहे ना मम्मी.
मम्मी आमच्या इथले आई म्हणत होते तुझ्यासोबत बोलायचं आहे म्हणून. दे ना तर मग फोन. पण आता आंघोळीला गेले आहेत आई. ठीक आहे ना, मग करीन. ठीक आहे मम्मी, ठेवतो मग फोन. हो हो ठीक आहे.
बापरे का ऊन आहे नाही बाहेर, दहाच वाजले तरी ऊन एवढी लागून राहिली इंदू.
आता उन्हाळा आला तर ऊन नाही लागेल तर का लागेल? आतापर्यंत स्टेशनवरच थांबले तुम्ही? हं? ट्रेन तर आठ वाजेचीच होती ना.
अरे तिकडेच्या तिकडे वावरात गेलो, आता वावरातून येत आहो. मोटार वगैरे सुरू आहे का नाही म्हणून पाहून घेतो म्हटलं. आणि तुझ्या झाला का तर स्वयंपाक बिंपाक, बसून गेली नाही तर?
बापा थोडाशी बसली तर बसून गेली नाही इथं म्हणून राहिले का? हं? बसून दिसलं नाही पाहिजे का बसली मी तुम्हाला?
बस ना बाबा, मी का नाही म्हणतो बसायला. स्वयंपाक झाला असेल तर जेवण करून टाकू.
अहो जेवण ना मंजुळा काकूच्या घरी आहे ना.
बापा मंजुळा काकूच्या घरी कशाला जेवण आहे आता आज? हा झाला तरी संपला तरी लग्न.
अहो आज मांडोझाडणी आहे ना त्यांच्या इथं, तर बोलवलं जेवण करायसाठी. तुम्ही गेले पाच मिनिट झाले होते फक्त तुम्ही गेले तर, आणि आल्या त्या काकू बोलवायसाठी.
हो का, तर मग घरीच आहे ना तू, काही गेलीही नाही ना स्वयंपाक बिंपाक करायला?
आतापर्यंत कामात झाले, आत्ता फक्त आंघोळ केली ना बस इथं येऊन बसले तर माधुरीचा फोन आला, तिच्यासोबत बोलतच होते तुम्ही आले. आता जातो बाबा.
आता तिथं त्यांच्या इथं जेवणाला वेळच असेल ना?
का माहीत आता तिथं गेल्यावर माहीत होईल.
एक काम कर इंदू, पाणी आण प्यायचा आणि चहा ठेवून दे थोडासा, वेळच असेल आता जेवणाला.
हो ठीक आहे ना.
अरे वा मस्त मस्त भाजी बनवला. कोण बनवला तर? हा मस्त एक नंबर भाजी आहे नाही का सरपंच भाऊ? हं, मस्त. हम्म हो का शांताराम, बरोबर म्हणून राहिला तू, एक नंबर भाजी झाली मस्त. हम्म बाबूराव काहून हा चुपचापच आहे ना आज तर? जेवण करत आहो बाबा मी, जेवण करताना बोलायचं नाही. हा बडबड करून राहिले मार तुम्ही. देवराजाच टंकी खाली आहे ना बाबूरावची, टंकी फुल पाहिजे, मग पाहून घ्या बाबूरावचे शब्द. पण काका तुम्ही बरोबर नाही केले. हा त्या दिवशी म्हटले होते की लग्न झाल्यानंतर मी मी सगळं नियोजन करीन म्हणून, हा तुम्हाला जो पाहिजे तो मी देईन म्हणून. आज पाहिजे होता काका तसं. मी तर म्हटलं बाबा बाबूरावला, बाबूरावलाही म्हटलं आणि हिरालाललाही बोललो, हा पाहिजे का म्हणून, देऊ का म्हणून, शंभर रुपये देतही होतो. हेच नाही म्हणाले, मग आता माझी कोणती गलती आहे? काहून रे बाबूराव? हा हिरालाल काहून का सरपंच भाऊ काहून काहून करता? हा त्या दिवशीचा काही कमी झाला का? बोलली नाही ना माझी बायको दोन दिवस माझ्यासोबत, बोलत होती तर नुसती भांडत होती, तब्येत खराब होऊन गेली तिची. मग मग का फालतू नाही पेला तो नाही परवडत का? हम्म सुधरला वाटते, सुधरला. हम्म हिरालाल सुधरला. आता हिरालालचं ठीक आहे, बाबूराव तू काम नाही म्हणला तर? सरपंच भाऊ अगर मी घेतलो असतो ना तर इथं जेवण करायला मिळालाच नसता. घरी टाईट केलं चिकूची आईने, तुम्ही जर पेले ना म्हणते तर मी जात नाही आणि तुम्हालाही जाऊ देत नाही म्हणते, चुपचाप घरी चटणी भात खा म्हणते. असाच पाहिजे, असाच पाहिजे यांना, तेव्हा बटे हे शिकतील. महेश ना नारायण काम नाही बसले तर जेवण करायला? नाही ना, अजून आहेत ना जेवणारे, त्यांच्यासोबत बसतील आता ते दोघेही भाऊ. आपली पंगत उठली की मग ते लोक बसतील. आता जवान पार्टी आहे तिकडे.
शांताबाई काही लागते का ताटामध्ये? नाही ना काकू, ताटामध्ये तर आहे अजून. काही लागते का तर विचारून घे, मीठ गीट. हां काही बाबूराव भाऊ, काही लागते का मीठ वगैरे? हं? काही अं, कांदा बिंदा?
नाही नाही वहिनी, आहे ना इथं काकडे आहेत, दिले ना काकडे आहेत. नाही, मीठ वगैरे नाही लागत, सगळं व्यवस्थित आहे. शांता, भाजी कोणा बनवलं?
हो, भाजी बनवणारे तुमच्या जवळच तर बसले आहेत. नारायण बापूजीचे मामा.
अरे वा भाऊ, मस्त भाजी बनवली ना तुम्ही तर. हा, काही एक नंबर भाजी. सांगितलं नाही तुम्ही भाजी बनवता म्हणून, कशाला आचाराला पैसे दिला असता? नाही नाही बापा, तो स्वयंपाक मी कुठं केलो असतो? काही सांगता तुम्ही. आता आज वीस पंचवीस लोकांची भाजी बनवायची होती म्हणून बनवून टाकलो. बापरे, वीस पंचवीस लोकांची भाजी बनवली. चला मग, वीस पंचवीस लोकांची भाजी बनवले तर पूर्ण गावात जेवते मग. हा, चांगला मोठा गंज लागला असेल. <laughs> का शांताराम भाऊ, तुम्ही काही मजाक उडवून राहिले बापा. मी का वीस पंचवीस ज- लोकांना कापून भाजी बनवलो का का त्यांची? नाही, आता तुम्ही म्हटलं ना हा वीस पंचवीस जण लोकांची भाजी बनवलो म्हणून. हो, म्हणजे वीस पंचवीस लोकांना होईल एवढी भाजी बनवलो असं बोला बापा. हा, वीस पंचवीस लोकांची भाजी बनवलो म्हणता. चला म्हटलं, कसं कसं कापलं बापा म्हटलं वीस पंचवीस लोकांना. ते मंजुळा, ते लिज्जत पापड नाही तळले का? हा, पापड आण ना इकडे, पापड नाही आहेत.
हो, तडला ना. अं, हो, अं, पाठवते पाठवते. अजून काही लागते का?
नाही नाही, अजून काही नाही. अरे रे, भाऊजीला पाणी पाहिजे. मंजुळा, पाणी पाणी पाणी. एक एक ग्लास नाही आहे तिकडे, पाणी आण, पाणी आण लवकर.
हो ना बाबा, जेव वाढला ना, पाणी नाही ठेवला इथं. थांबा, पाठवते.